ठाणे सिव्हिल रुग्णालयातील डोळ्यांशी संबंधित काही महागड्या शस्त्रक्रिया अत्याधुनिक पद्धतीनं करण्यात येत आहेत. गेल्या सहा महिन्यात डोळ्यातील मोतीबिंदूच्या दीडशे तर डोळ्यांच्या लहान शस्त्रक्रिया मोठ्या प्रमाणात यशस्वीपणे पार पडल्या आहेत. तर जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात दोन हजार दोनशे मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती जिल्हा रुग्णालय शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार यांनी दिली आहे. वागळे इस्टेट येथील आरोग्य विभागाच्या जागेत तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल रुग्णालयाची उभारणी केली आहे. मात्र या रुग्णाची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेतली जाते. रुग्णालयात नेत्र विभागासाठी तीन मजली स्वतंत्र दालन तयार करण्यात आले. त्यासाठी नेत्रचिकित्सा करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जून ते डिसेंबर या काळात मोतीबिंदूच्या दीडशे शस्त्रक्रिया झाल्यात. तसंच जिल्ह्यातील उपजिल्हा, ग्रामीण आदी सरकारी रुग्णालयात दोन हजार दोनशे मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत, अशी माहिती देखील पवारांनी दिली. चष्म्याचा अचूक नंबर काढण्यापासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णालयात सुसज्ज मशीन्स आणली आहेत. खाजगी रुग्णालयात नेत्रचिकित्सा आणि शस्त्रक्रियेसाठी हजार रुपये मोजावे लागतात. मात्र येथील सिव्हिल आणि जिल्ह्यातील सर्व सरकारी रुग्णालयात अशा शस्त्रक्रिया मोफत होत आहेत. डोळ्याचा अचूक नंबर काढण्यासाठी I O L master machine, लेन्समध्ये मागचं जाळं काढण्यासाठी याग लेझर मशीन, रेटिना आजार तपासण्यासाठी ओ सी टी अशा आधुनिक तंत्राच्या मशीनमध्ये रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी होत असल्याचं डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.